काय मैदान पद्धतीची कुस्ती होईल, पॉईंटवर कुस्ती नाही.
ऐका, हे पहा, दोन मिनिटं कुस्ती लागण्या अगोदर माहिती सांगतोय. निखिल माने जर हात वरती करे, हा निखिल माने वजन बत्तीस तेहतीस किलो. अनिकेत भाऊ, हा निखिल मानेचा उन्हाळ्याचा सीझन पाच लाख रुपये झाला, बरोबर का निखिल? टाळ्या करा जरा सर्वांनी त्याच्यासाठी. पाच लाख रुपयाची चिल्लर केली तर तीन पट याच्या वजनाच्या बरोबर. आणि स्वराज शिंगारे त्याच तोला मोलाचा आहे. महाराष्ट्रात एक अव्वल दर्जाची कुस्ती आहे. त्यांच्या वजनावर दिसण्यावर जाऊ नका, धरल तिथं डाव करणारी पोर आहेत. कुस्ती बघा, टाळ्या करा आणि खिशात पण हात घाला. कुस्तीला सुरुवात होते, कुस्ती चालू झाली.
राजकारण नाही, समाजकारण.
वाह, जबरदस्त. जरा आता म्युझिक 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 थांबवा. ओ साऊंड सिस्टीम वाले, फार मोठी चांगली कुस्ती आहे, म्युझिक थांबवा जरा, माहिती सांगू द्या. लाल कास्टम परिधान केलेला निखिल माने आणि निळ्या कास्टमचा स्वराज शिंगारे. कुस्ती खेळ आहे, खेळाडू तरी स्वीकारायचं असतं. पुत्र व्हावा ऐसा गुंडा, त्याचा त्रिलोकी झेंडा. काय करायचे शंभर पोर आणि गावामोर. एकच असावा निखिल माने सारखा असावा, एकच असावा स्वराज शिंगारे सारखा असावा. काळाची गरज आहे. आजच्या काळात संपत्ती महत्वाची नाही, संतती महत्वाची आहे. संतती चांगली असेल तर संपत्ती टिकते, ही वस्तुस्थिती आहे. तगडी कुस्ती लागलेली आहे. अकरा बारा वर्षाची दोन पोरं, दोन सोनचाफ्याची फुलं मैदानमध्ये लढाई लागलेली आहे. लढण्याची आहे डग बघा, सजासजी घडत नाही. हे डोळ्यात बोट घालायची नाहीत बघा. कुस्ती खेळ आहे, खेळाडू तरी स्वीकारायचं. हारजीत होत असते, विजय पराभव होत असतोय. विजयाने हरवून जायचं नाही, पराभवाने खचून जायचं नाही. तो पैलवान आणि मशिनरी हळूहळू तापायला लागली. बघा आता काय काय होतंय. हे पहा स्वराज, तो अटॅक थोपवताना बोट अशी करू नको, त्याच्या डोळ्यात जाते ती बोट अशी समोर कर. हा, पुन्हा समोरासमोर कुस्ती लागलेली आहे. कुस्तीत लय बारकावे आहेत, कुस्तीत लय बारीक खोडे आहेत, काही पण कळणाराच कळतं ते. तगडी कुस्ती चालू आहे. चाणक्य आणि बुद्धिमान तो पैलवान. कुस्ती चालू झाल्याबरोबर पैलवानला अंगावर डोळे येतात, पण फक्त आणि फक्त समोरचाच तेवढा दिसत असतोय. लक्षावर लक्ष लागलेलं आहे आणि टाळ्या वाजायला लागलेल्या आहेत, पण टाळ्या करणारे आपण खिशात पण हात घालायला पाहिजे. वाह, शबास.
मशनरी तापली, गरिबागरची पोर आहे. निखिल माने आई वडील कामाला जाते ते दुसऱ्याच्या सातारा जिल्ह्यात खटाव तालुक्यात धक्कटवाडी नावाचं गाव आहे त्याचं. पण सोशल मीडियाच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचला हा निखिल माने. त्या ज्ञानेश्वर अस्वले सरांनी, दीपक पवारनी फार प्रसिद्धी दिली त्या निखिल मानेला, कारण सोशल मीडियामुळेच कुस्तीचा प्रचार आणि कुस्तीचा प्रचार संपूर्ण हिंदुस्थानात झाला. साता समुद्राच्या पलीकड या महाराष्ट्राची कुस्ती गेली, कारण ही महाराष्ट्राची भूमी शूरवीरांची, साधू संतांची आणि पैलवानांची भूमी आहे. संतांची भूमी म्हणून महाराष्ट्राच्या भूमीचा परिचय आहे. डोक्याने चालतात ते मंत आणि अज्ञानी समाजाला ज्ञानी करतात ते संत. आणि दुहेरी पटाची पकड घेतली आणि कब्जा घेतला निखिल मानेने.
दुर्गा कोरवी मिसवाउल्ला आपण तयारी करून आत यायचं आहे. कुस्ती लागणार आहे आता तुमची.
निखिल मानेने कब्जा घेतला स्वराज शिंगारेचा. पण स्वराज शिंगारे काही कमीचा नाही, तेवढा चिवट आहे, तेवढ्याच वजनाचा आहे आणि खरोखर कुस्ती लावणाराचं कौतुक आहे. काय जोड हुडकून काढलाय हो. हे पहिली बैलाची जोडी असायची राजा सर्जा, तशी जोड हुडकून काढली या. वय वजन सगळं सारखं आहे आणि दोघांनी कट पण सारखंच मारले आता या. अशी कुस्ती लागलेली आहे. कब्जा घेतलेला आहे निखिल मानेने. हाताचे नौंदर काढतोय निखिल माने आणि नौंदर काढली.
यानंतर
काहीतरी घडणार, काहीतरी घडणार असा होरा, पण समट केले स्वराजने. हात फक्त वरती नेऊ नको. हा, नव्वद कोणाच्या वर हात न्यायचा नाही. कब्जा घेतलेला आहे. कोप गुडघा हातावर ठेवू नको निखिल, गुडघा ठेवू नको हातावर. हा, पाच मिनिटाची कुस्ती आहे, आयुष्याचं जायबंदी व्हावं लागतं, सोपं नाही. तर आणि स्वारी भरतोय निखिल, स्वारी भरण्याचा प्रयत्न चालू आहे निखिलचा. बाहेरनं बोलू नका, मगाशी सांगितलं स्वतःच स्वतः करावं लागतं. मशानापर्यंत सगळे बरोबर असतात, तिथनं पुढचा प्रवास एकट्याचाच असतोय.
धरधर वडवड लयजण म्हणते ते. पाण्यात मासा झोप घेतो कैसा, जावे त्याच्या वंशात त्या हो कळे त्याला. ओ निखिल माने, वा शाबास. हो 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 हो. आणि निखिल विजय झाला. निखिल जरा उडी मारून दा, उलटी उडी पुन्हा एकदा. शाबास. करा की टाळ्या. आणि आपल्या सुद्धा घरात असं
मिसवाउल्ला
आणि.
दुर्गा गुरुवी. चला पंच म्हणून सूरज शेंडगे.